नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सात एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली चार हजार चारशे एकोणचाळीस क्विंटल. किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे अठ्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली तीनशे पंचा पंधरा क्विंटल. किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार चारशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे रिसोडा वाशिम. आवक आलेली दोन हजार एकशे पन्नास क्विंटल. किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. पुढील आवक आलेली बाराशे क्विंटल. किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पस्तीस रुपये.